नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मी आज तुम्हाला माझा मी स्वामी सेवेत कशी आले आणि माझा स्वामींचा स्वामींनी मला काय काय अनुभव दिलेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सुरुवातीला माझ्या लग्नाच्या आधी म्हणजे माझे पप्पा स्वामी सेवा भरपूर करत होते, तशीच मला सवय लागली. नंतर कॉलेजला गेल्यानंतर थोडंफार झालं, म्हणजे इकडचं तिकडं सेवा नाहीच झाल्या. पण त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर असंच चा दोन तीन वर्ष झाले लग्नाला, मी पुण्यात शिफ्ट झाले. माझी फ्रेंड झाली एक, त्यांनी मला सांगितलं असं असं की नाही का आपल्या इथं स्वामींचं मंदिर आहे, यायचं आहे का मंदिरात. तर तेव्हा काही माझ्या मनात असं काही नव्हतं की मी मा मंदिरात जाईल किंवा काही. तर सुरुवातीला गेले मी, एक दोन वेळा टाळाटाळ केली. त्याच्यानंतर मी मंदिरात गेले स्वामींच्या. तर खरंच खूप छान वाटलं स्वामींच्या मंदिरात जाऊन, खूप छान वाटायला लागलं. नंतर मी त्यांना पण म्हटलं की मला रोज यायचं आहे मंदिरात. मग आम्ही जायला लागलो. सुरुवातीला आम्ही प्रत्येक गुरुवारी मंदिरात जायचो. तिथं गेल्यानंतरनं पण मी सुरुवातीला म्हणजे नाही का स्वामींचं जे महात्म्य होतं तर ते मी वाचायला सुरुवात केली. तर ते मी फक्त तिथं गुरुवारचं गेल्यानंतरच वाचायचं वाचायचे. त्याच्यानंतर मला हळूहळू सवय होत गेली. नंतर मी घरी पण सेवा करायला सुरुवात केली. म्हणजे तर सुरुवातीला मी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय, तेव्हा काय माझ्याकडं पुस्तक वगैरे काही नव्हतं, पण मी मोबाईलवरतीच बघून आपलं सेवा सुरुवात केली. तसं मला हळूहळू खरंच खरंच सांगते मी, मला तसा अनुभव येत गेला स्वामी सेवेचा. तर सुरुवातीला ह्या सगळ्या सेवा करत गेली मी. त्याच्यानंतर हळूहळू म्हणजे घरात जे काही भांडणं होत होती तर त्याच्यात पण आम्हाला भरपूर असा फरक जाणवायला लागला. तर म्हणजे नाही का घरात जे भांडणं होत होती, सारखी कटकटी होत होती, तर ते हळूहळू कमी होत गेली. मेन म्हणजे प्रत्येक कोणतीही गोष्ट करताना सुरुवातीला भरपूर अडचणी यायच्या, तर ते पण कमी कमी होत गेलं. नंतर नंतर हळूहळू माझी सेवासुद्धा वाढली. नंतर मी अगरबत्तीवरती सेवा सुरुवात केली. एक मी पाच महिने अगरबत्तीवरती सेवा केल्या. म्हणजे दोन अगरबत्त्या लावायच्या, ते होस्तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं मी नामस्मरण करायला लागले. असं अर्धा पाऊण तास माझा त्याच्यात जात होता. त्याच्यानंतरसुद्धा भरपूर असे घरात बदल होत गेले नाही का. आणि त्यात माझी ह्याचीसुद्धा ट्रीटमेंट चालू होती बेबीची. तर मी स्वामींना सारखे म्हणायचे की काहीतरी करा तुम्ही, काहीतरी मार्ग दाखवा. तर मला भरपूर ठिकाणाहून असं आलं की म्हणजे नाही का सेवाच केल्याने नाही का हे होऊ शकतं. जिथं स्वामीसुद्धा म्हणतात की म्हणजे जिथं विज्ञान संपतं तिथं कुठंतरी अध्यात्म धरावं असं मला वाटलं. म्हणून मी स्वामींच्या सेवेत आले. खरंच आत्तापर्यंत मी तीन वर्ष झालं स्वामींची सेवा करते, तर भरपूर असा फरक घरात ही जाणवतो आहे मला. आणि जे काही माझ्या मिस्टरांच्या जॉबमध्ये सुद्धा काही जे काही अडचणी येत होत्या तर त्यातसुद्धा भरपूर असा फरक पडला आहे. किंवा घरात पण असं जरी माणसं असले तरी मनात अशांतता राहायची किंवा असं मन लागत नसायचं घरात, तर ते सुद्धा भरपूर गोष्टी अशा घडत गेल्या. शांतता वाटायला लागली घरात. आणि जी घरातली निगेटिव्हिटी होती ते सुद्धा म्हणजे असं घरात थांबू वाटायचं नाही, म्हणजे असं वेगळंच वाटायचं दुःख असं असं. तर ते सुद्धा बऱ्यापैकी गोष्टी अशा हे झाल्या स्वामी सेवेमुळं. तर खरंच मी काय काय सेवा करते जे ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि खरंच माझ्या पप्पांचा एक अनुभव मी तुम्हाला सांगते. तर खरं तर माझे पप्पा आणि आई हे सेवा फक्त ह्याच्यासाठीच करत होते ह्या सगळ्या, की माझी आई कंटिन्यू आजारी असायची, त्याच्यामुळे आम्हाला सांगितलं गेलं होतं की स्वामींची सेवा करा म्हणून. तर आम्ही सुरुवातीला खरंच जिथं जाईल हॉस्पिटलचं तर चालूच होतं, पण हे सुद्धा सेवा आमच्या चालूच होत्या. पण खरंच त्या सेवेने त्या सेवेने स्वामींच्या सेवेने आज खरंच सांगते माझी आई आजारापासनं बरी झालेली आहे पूर्णपणे. तिला कोणताही आता त्रास होत नाही. अजूनही मला वाटते प पंचवीस तीस वर्ष झाले, अजूनही आमचे पप्पा थोडी का होईना पण नामस्मरण कंटिन्यू चालू असते. आणि भरपूर फरक होत गेला घरात. जे काही आईच्या आजारपणाला कंटिन्यू पैसा खर्च होत होता किंवा बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की तिथंसुद्धा लग्नाच्या आधीसारखे कोणी कोणावर बोलायचं नाही, पटायचं नाही. तर स्वामी सेवेमुळं भरपूर अशा गोष्टी माझ्या पप्पांच्या आयुष्यात हे घडल्या. खरंच सांगते, स्वामी आपल्या आयुष्यात आल्यानंतर ना भरपूर असे बदल घडतात. सुरुवातीला ते आपले प्रारब्ध पुढे आणतात, त्याच्यानंतर ना हळूहळू आपल्याला म्हणजे जसं स्वामींच्या आपण सेवेत येतो तर तसं स्वामी आपले जे काही पूर्वजन्माचं प्रारब्ध आहे ते सुरुवातीला आपल्या पुढे आणतात. तर ते आणल्यानंतरसुद्धा स्वामी आपल्याला ते भोगण्याची तेवढी ताकद आपल्यात देतात स्वामी. आणि जेव्हा का आपण म्हणतो की जेव्हा आपल्या प्रारब्धाची तीव्रता म्हणजे संपत येते किंवा आपलं प्रारब्ध संपतं, तर तेव्हा खरंच स्वामी आपल्या आयुष्यात खरंच एवढे बदल आणतात ना की खरंच म्हणजे ते शब्द सांगता येत नाहीत, एवढे बदल आणतात.
आणि स्वामींचं खूप सारे अनुभव आहेत असे छोटे मोठे माझ्या आयुष्यात की मी स्वामींना एखादी गोष्ट बोलले आणि ते स्वामींना केली नाही असं कधीच नाही झालं माझ्या आयुष्यात. म्हणजे मनापासून मी स्वामींपुढे जरी हात जरी जोडला आणि मनापासून जरी ते मागितली गोष्ट तरीसुद्धा स्वामी ते देतात. आणि भरपूर अशा गोष्टी आहेत की म्हणजे ते बोलल्यात आणि त्याच दिवशी पूर्ण झाल्यात. एवढा स्वामींना म्हणजे माझ्या आयुष्यात आल्यानंतर ना खूप असे बदल झालेले आहेत. आणि घरातसुद्धा बरेच गोष्टी अशा होत होत्या, भांडणं वगैरे किंवा पैसा टिकत नव्हता आलेला, सारखं कंटिन्यू घरात आजारपण होतं. आणि मेन म्हणजे जे आम्हाला सांगितला होता पितृदोष, तर त्याच्यासाठी सुद्धा बऱ्यापैकी फरक जाणवायला लागला आम्हाला. आणि जसं जसं आपण सेवा करतो, सेवा कधीही थांबवायच्या नाहीत. सेवा आपल्या थांबल्या की पुन्हा आपल्याला तेच तेच त्रास होतो. स्वामी काय करतात, आपली परीक्षासुद्धा घेत असतात. हे सगळं करत असताना स्वामी महाराज आपली परीक्षासुद्धा घेत असतात की खरंच तू स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्यापाशी आलेला आहे का तुझी खरंच इच्छा आहे सेवा करण्याची, असं सुद्धा आपली परीक्षा घेत असतात. त्याच्यामुळं कधीच परीक्षेत खचून जाऊ नका, स्वामी सेवा करत राहा. कधी ना कधी फळाची अपेक्षा करू नका की स्वामी कधी काही आपल्याला देतील असं कधीच फळाची अपेक्षा करू नका. आपली जशी सेवा वाढत जाते, आपल्या प्रारब्धाचे भोग जसे कमी होत जातात ना, तशी स्वामींची प्रचिती खरंच यायला लागते. स्वामी आपल्याला पावलो पावली आपल्याबरोबर असल्याचा आपल्याला भास होतो. इथपर्यंत काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत, हे तुमच्यासमोर सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे खरं तर. तर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनेलवरती आमच्या तर सबस्क्राईब करा. आणि खरंच एखादा एखाद्या गरजवंतूंना जर खरंच असं वाटत असेल की त्याला स्वामी सेवा करावी असं सांगावं असं वाटत असेल तर खरंच सांगा. कारण तुम्ही जेव्हा एखाद्या गरजवंतूची मदत करता किंवा स्वामी सेवा करायला सांगता त्याच्या अडचणीच्या काळात, तर तेव्हा खरंच सांगते मी, तुम्ही गुरुचरित्राचे एक पारायण केल्यासारखं फळ तुम्हाला मिळतं. त्यांनी जर स्वामींची सेवा केली तर इतकी ताकद, म्हणजे एवढं स्वामी तुमच्याकडून हे करून घेतात, एवढं देतात तुम्हाला. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.